Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. आणि बरोबर हातातच फुटला पाहिजे. मोरया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे. तर आमच्या गावातले दोनच गणपती आहेत. तर आता आरती करून निघतील ते. तर चला तर जाऊया लगेच तिकडे, दाखवतो तुम्हाला आमच्या इकडे कसं विसर्जन करतात ते. आरतीला सुरुवात झालं वाटतं.
माठाची भाजीच नाही हो. एवढं मोठे काढले भातावर ठेवले, मग काय करशील? आणि दही पण नाही. तो काल पंचामृत आणला होता ना, तेवढा.
शिवचंद्र मोदी महेंद्र माता मुक्ती पाडोन सिंधू भवदुःखहारी सुजवीन शंभो मज कोण तारी.
हा.
श्री असे दोन डायरेक्ट पारा नको ठेवूस.
हो. झालं टाकू का?
हा
त्यासाठी झाला तो हा तो.
नाही नाही, काय कर, हा यामध्ये टाक.
पाणी टाक ना पाण्यात.
आता हा पान यामध्ये टाक असा, आणि तो ह्यामध्ये टाक पानावरती, समजला का?
अच्छा, खाली फक्त खाली एक पान.
असा कर. हा, खाली एक पान ठेव आणि वरना फक्त हे टाक, प्रसादी टाक.
सगळं असा.
हा.
Okay boss.
बाबा इथं वस्तू पण ठेवलेलं आहे. आपण टाकू का त्याच्यात?
हम्म, टाक.
हा, ठीक, सगळं तो एकत्र मिक्स होईल.
करा एकत्र केली का?
हम्म. डिंग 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 डिंग.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, जय. माल्यावर पण दाखवा बरोबर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, ए बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा बापा मोरया.
मोरया.
सोड.
अरे हार चोरला.
नाही जाऊन द्या.
<laughs> नाही जाऊन द्यायचं वाटतं,
चलो बाय बाय कर.
ठेवायचा पाच दिवसाचा. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, जय.
टाकून देऊ काय खाली? हा?
चप्पल घाला आता यायचा नाही.
तू घाल.
लागलेली, लगेच लागले काय रे?
एक नंबर. हा
पाय पडून घ्या त्याला काय अगरबत्ती काय केली?
काय करत? हा नाही नाही.
पाय पडलं नाही.
ही कसली घाबरली? कानावरच ठेवला, मी पण ठेवला आणि काढलं लगेच.
अरे घरी नाही जायचं काय?
पाय पडले.
लायन आहे, लायन, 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 लायन. नाही का घरी लायन? ए, घरी नाही जायचा? हे तू भाऊ
मामा तर खाली.
कुठं
ए रियांश इकडे.
हातात घ्यायचे ना? अरे इथून हातात घेऊ ना, तिथून मग.
येत नाही काय तुम्ही? हं?
द्या हा.
हे हे कशाला घेतलं इकडे?
घरी तुमच्या घरी होते, चला माझ्या तिन्ही काकांच्या घरी द्यावं.
मोरया.
फटाके.
कशी आहे तू?
हे बाबू मामा, रोशन मामा, हाय कर, हाय कर.
हाय कर हाय. नाव सांग, नाव सांग तुझं काय आहे?
नाव काय बरू?
नाव काय तुझं? परू. परू नाव सांगितलं.
नाव काय तुझं? प्रांशी.
प्रांची बोल, प्रांची.
सांग, प्रांशी पोकळे.
नाही.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया
थांब थांब थांब, मला सांगतो.
मोरया. त्यांच्या बरोबर वाजव,
जमायचं ना, बरोबर आहे का नाही?
बरोबर वाजव एकदम. आपला हनुमंताचं मंदिर आहे.
दोन दोन लाव, दोन दोन लाव. मांगी सुंदर सेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव ईश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती पुरे चरणी आगरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा अवतारी सजना, संकष्टी पावावे निर्माणी लक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव.
तुम्ही असं करा, तुम्हाला
मोरया.
ऍपल घ्या, मोसंबी घ्या,
बरोबर प्रसादी वाट, स्वतः नको खाऊ. आणि बरोबर हातातच फुटला पाहिजे.
पाण्यात पाण्यात दोन तीन.
ड्रायव्हिंग डोक्यावरच न्यायला लागेल, दोघांना जाणारच नाही.
गणपती बाप्पा मोरया मोरया. पास कर रे.
मंगल मूर्ती मोरया. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
मोरया.
मोरया. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
एक मिनिट आलो.
गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे.
लादी असेल हा, लादी बाकी
पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माल मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगळमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरा तुझ गौरी पुंगरा, चंदनाची उटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, धुळ परे चरणी गागर्या. जय देव जय देव मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन, दास रामाचा वर्तावी सजना, संकष्टी पावावे निर्मावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. श्री ओ श्री मंगलमूर्ती.
नाही शिरी उतारला घे. ए शिरी तिथं जा तिथं.
मोरया जय.
हो जातो इथे.
असतील असतील हे आहे हो.
जा जा घे, हार वगैरे काढ, रुमाल वगैरे काढ, हार वगैरे काढ. हा खाली घे ना, खाली ठेव ना,
आणि इथं सोडव ना खाली, खाली काढ, पाठबीट सोड चांगला.
सोड पाठ बेटा सोड,
आणि पहिलं बुडव खाली पाण्यात, टेक ना थोडा,
पाणी टेक ना.
पाट पाट टेक.
पाट टेक ना थोडा खाली पाण्यात असतं बस.
हा टेक हे टेक टेकून धर आणि ते काढ सगळा आता.
हा ते काढ आता.
एवढा रोज बघता तरी माहिती नाही पडत तुम्हाला, कमाल आहे.
जानवा पण काढ.
जानवर पण काढ रे थोडस.
हा बरोबर
हा बुडव आता खाली ना पाट काढ.
पाट सोड खाली.
हा हे झाला आता काढ नाही कर उतानी.
आता झाला, सहा वेळा झाला, घे
हे कर उतानी आता कर वरती.
क्रॉस कर ना. अरे क्रॉस कर,
अरे डोका खाली कर ना. हा वरती कर, कर वरती. हा कर कर पूर्ण.
अरे कर पूर्ण.
अरे पाण्यामध्ये कर ना. हा आता कर ठेव.
आता ठेव बसून, आता बसव बसव, आता बसव. नाही बाबा तो लोकांना येडी करशील. खायचंय का कुणाला? अरे पाण्यात पकड, वजन वाटणार नाही. ओके पाण्यात पकड ना.
आता कर वाकडा कर, हा कर वाकडा. आणि अजून या तिकडून हे सारखं वीस. अच्छा, आणि इकडे तोंड कर हं. उड बस झाला घे.
पाय कर वरती आता.
दरवर्षी बघतात तरी पण लक्षात येत
तू दररोज करतोय.
जलपरी बांधून ठेवा.
ते म्हणा तुमचे शहरात
शिरी व्यवस्थित विसर्जन केलास ना?
हा मस्त एकदम छान, बरं वाटला. दीड दिवसाचं गणपती आगमन झालं, दरवर्षीप्रमाणे बरा वाटला.
माझं पण फोटो काढणार ज्योत्स्ना माईला पाठव.
घरात येताना बाप्पा येताना सुख शांती समृद्धी घेऊन आलं. जाताना जरा अश्रुमय डोळ्याने जरा आम्ही निरोप दिला, पण एक बाप्पा येतो, आनंदाचे क्षण घरात असतात. गेल्यानंतर जरासा घर सुना सुना वाटतो, पण एक आनंदाचं वातावरण देऊन जातो बाप्पा, एवढं.
हा तर आपल्या इथे आता दीड दिवसाचा गणपतीचा विसर्जन झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
तिघ जण आहे तिकडे खाली पाठवून.